भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मालिका फ्रीमध्ये आपणास पाहायला भेटेल का? कोणत्या चॅनलवरती आपण फ्रीमध्ये पाहाल, म्हणजे फुकटात आपण कोणत्या चॅनलवरती पाहाल, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, एकोणीस ऑक्टोबरपासून भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या मालिकेला सुरुवात होणार आहे. या मालिकेमध्ये प्रथमतः तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत. तर तीन वनडे सामने खेळवल्यानंतर पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. यासाठी टीमही घोषित करण्यात आलेली आहे. यामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली आपणास खेळताना पाहायला भेटणार आहेत, परंतु रोहित शर्माकडून कर्णधारपद काढून घेण्यात आलेलं आहे आणि शुभमन गिलला नवीन कर्णधारपद देण्यात आलेलं आहे. कप सोनी लिव्ह या मोबाईलवर मोबाईल ॲपवरती आपण पाहत होता आणि सोनी नेटवर्क या टी व्ही चॅनलवरती आपण आशिया कपचे सामने पाहू शकत होता. आत्ता सध्या भारत विरुद्ध वेस्ट इंडिज यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. ही कसोटी मालिका आपण टी व्हीवरती स्टार स्पोर्ट नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या चॅनलवरती आपण पाहत आहात. तसेच भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया ही मालिका देखील टी व्हीवरती आपण स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या चॅनलवरती आपणास पाहायला भेटेल. आता जसं आपण भारत विरुद्ध वेस्ट इंडिज या मालिकेचा आनंद घेत आहात, तसाच आपण जिओ हॉटस्टारवरती आणि स्टार स्पोर्ट्स नेटवर्क या चॅनलवरती भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया ही मोठी मालिका असणार आहे. यामध्ये दोन्ही संघ तगडे संघ आहेत, त्यामुळे ही हे सामने पाहायला रोमांचकता येणार आहे. त्यामुळे जिओ हॉटस्टारवरती मोबाईलवरती आपण हे सामने पाहायला भेटतील आणि टी व्हीवरती स्टार स्पोर्ट नेटवर्क या चॅनलवरती हे सामने आपणास पाहायला भेटतील. तसेच आपल्याकडे जरी जिओ हॉटस्टारचा रिचार्ज नसेल तरी पण आपणास हे सामने टी व्हीवरती फुकटात पाहायला भेटणार आहेत. म्हणजे डी डी नॅशनल या चॅनलवरती भारताच्या सर्व सामन्यांचे थेट प्रक्षेपण होणार आहे. तेथे देखील आपण हे सामने फुकटामध्ये पाहू शकता. जे ज्यांच्याकडे मोफत डिश आहे त्यांच्याकडे त्यांना देखील हा या सामन्याचा आनंद लुटता येणार आहे. डी डी नॅशनल या चॅनलवरती याचे थेट प्रक्षेपण होणार आहे फुकटात, तेथे आपण हे सामने पाहू शकता. टी व्हीवरती स्टार स्पोर्ट नेटवर्क आणि डी डी नॅशनल, मोबाईलवरती जिओ हॉटस्टार येथे आपण या सामन्याचा आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.